हल्ल्यामुळे मी बोलणार नाही असं वाटत असलं पण आता आणखी बोलेन. मशीद तोडली तिथं ऐंशी टक्के हिंदू राहतात. शाहू महाराजांसारखी सामाजिक एकता संभाजीराजेंनी जपायला हवी होती. संभाजीराजेंचे रक्त तपासण्याची गरज आहे. वडील खासदार झाले म्हणून तुम्ही जळता आणि असे करता. तीन जण गाडी फोडायला आले. माझ्या पोलिसांकडे चोवीस गोळ्या होत्या. पोलीस देखील गोळीबार करू शकले असते. संभाजीराजेंना छत्रपती म्हणणे सोडून द्या. हल्ल्यानंतर अजून त्वेषाने, तीव्रतेने बोलेन. मी फक्त मुस्लिमांसाठी लढत नाही. सर्वजण एकोप्याने राहतात. भ्याड हल्ल्यांना घाबरत नाही. विशाळगडाजवळ झालेल्या तोडफोडीप्रकरणी संभाजीराजे पहिले आरोपी आहेत. मी मेलो तरी संभाजींची माफी मागणार नाही. एकवेळ जनतेची माफी मागेल.
खरं तर मी त्यांना आजपर्यंत छत्रपती संभाजी किंवा संभाजी राजे असं म्हणायचो. त्या संभाजीला माझा निरोप आहे की ज्या पद्धतीने तू सगळं विशालगडावर पेटवलंस, महाराष्ट्रामध्ये दंगल घडेल असे जे काही आखाडे आराखडे आक ऐकले गेले, कोणी तुम्हाला तुला कोणीतरी पुढे केलं होतं. कारण का ह्याच्यापुढे मी तुम्हाला म्हणणार नाही, कारण ही लढाई विचारांची आहे आणि तुम्ही ज्या विचारांवर जातात ते शाहू महाराजांचे विचार नव्हते, ते तुमच्या वडिलांचेही विचार नाहीत. एखाद्या वडिलांनी आपल्या पोराचे विचार खोडून टाकावे हे नजीकच्या इतिहासात कधीही घडलेलं नाही. म्हणजे हे बेदखल केल्यासारखं आहे. वडिलांनी तुमचा निषेध करणं म्हणजे तुम्हाला बेदखल करण्यासारखं आहे. मी तर पुढे बसलो होतो, मला फक्त आवाज आला गाडीतनं, गाडीवर काहीतरी पडल्यासारखा आवाज आला. पुढे जाऊन आम्ही थांबलो, तोपर्यंत हे उलटे फिरले. हे तीनच पोरं होती. माझ्या पोलिसांकडे चार रिव्हॉल्वर होते, चोवीस गोळ्या होत्या, चार पोलीस होते. ते असल्या भ्याड हल्ल्याने माझ्या धर्मनिरपेक्षता आणि या स्वभावात आणि मुसलमानांसाठी केलं वगैरे, मी मुसलमानांसाठी लढत नसतो, मी विषयावर लढतो. गजापूरमध्ये जेव्हा तुम्ही मस्जिद तोडलीत तेव्हा तिथे फक्त हिंदू राहत नाही, मुसलमान राहत नाहीत, तिथे हिंदू राहतात ऐंशी टक्के आणि ते एकोप्याने राहतात. त्यांचे सगळे सण एकोप्याने साजरे केले केले जातात. ही कोल्हापूरची परंपरा आहे परंपरा आहे.
कोल्हापूरमधले मस्जिदीच्या बाहेर, एका मस्जिदीच्या बाहेर, पौराणिक मस्जिदीच्या बाहेर गणपतीचा हे मूर्ती आहे. ही सामाजिक एकता शाहू महाराजांनी जपली होती. ती सामा सामाजिक एकता खरं तर ह्या घराण्याने जप जपायला पाहिजे होती. या कोणाचा तरी बोलका भावला म्हणून हा बोलला आणि झालं, सगळी परिस्थिती हातातनं गेली. त्याच्या बोलण्याचा फायदा संभाजी भिडेंनी घेतला आणि संभाजी भिडेंनी जे करायचं ते काम करून टाकलं. आणि त्यांना वाटत असेल गाडी गाडीवर मला दगड मारला म्हणून मी त्यांच्या विरोधात बोलणार नाही, तर आता मी अजून त्वेषाने आणि तीव्रतेने बोलीन. मी आजपर्यंत तरी आहो जाहो करायचो. तुम्ही विचाराने चुकलात, तुम्ही शाहू महाराजांचे विचार सोडलेत, आम्ही नाही सोडले. तुम्ही रक्ताचे वारसदार आहात, आम्ही वैचारिक वारसदार असो आहोत. हा, स्वतःच्या वडिलांनी तुम्हाला बेदखल करून टाकलं, स्वतःच्या वडिलांनी तुमचा निषेध केला. खरं राजकारण त्याच्या मागचं हे आहे की तुमच्या मनामध्ये आग आहे, जळतंय तुम्हाला की तुमचे वडील खासदार झाले, तुम्हाला खासदारकीचं तिकीट हवं होतं, सगळ्या पक्षांच्या दरवाजात जाऊन आले तुम्ही, त्यांनी तिकीट न दिल्यामुळे आणि आपले वडील खासदार झाले, ह्याच्यातनं तुम्हाला जो आग लागली ना, त्याच्यातनं तुम्ही हे सगळे बेतालपणा, बेताल वक्तव्य करतात आणि बेताल वागतात. आज सत्य सांगितलं मी महाराष्ट्राला.
हा हल्ला जो आहे तो तुमच्यावर नसून सर्वसामान्यांवरती हल्ला आहे. शरद पवार, चंद्र पवार यांच्या गटावरती जो हल्ला आहे, राष्ट्रवादीवरती हल्ला आहे, यापुढे कुठेतरी आता
नाही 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 मला हे असं सर्व माझ्यावर हल्ला म्हणजे राष्ट्रवादीवर आहे असं मला काही वाटत नाही. हा हल्ला आहे तो माझ्यावरच आहे. मी पक्षाभिक्षावर काय ढकलत नसतो. माझं बोलणं होतं, मी बोललो होतो, माझं इतर कोणी बोललो नव्हतं. आणि मी आजही बोलतो की छत्रपती शिवराज्यां शिवाजी राजेंचे हे वारसदार राजर्षी शाहू यांचे विचार यांच्याशी गद्दारी संभाजीने केली.
सर, स्वराज्य संघटनेतले कार्यकर्ते आपल्यावरती
सर, हा पहिला हल्ला नाहीये, ह्याच्या आधी देखील अनेक हल्ले झालेले आहेत सर.
ते ठीक आहे ना, चालतात,
पोलीस सुरक्षेमध्ये
पण हे पहिल्यांदा माझ्या गाडीपाशी येऊ शकले, नाही तर आजपर्यंत माझ्या गाडीपाशी येण्याचं कोणी दाखवलं होतं डेअरिंग.
सर, स्वराज्य संघटनेने आक्र
सर, सुरक्षा यंत्रणा सुरक्षा यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतोय का?
पोलीस सुरक्षा कुठेतरी कमी होते सर.
पोलीस सुरक्षा दिली गेलेली नाही.
नाही, पोलीस सुरक्षेबद्दल वगैरे काही बोलणार नाही. ठीक आहे, जे झालं झालं.
गाडी चालत होती, चार ते पाच लोक हातामध्ये मोठा मोठा काठी आणि दंडा घेतले होते, दगडफेक पण केले.
आणि दगडफेक पण झालेली आहे.
जीवघेणा हल्ला होता हा थेट.
आम्ही मला हे फक्त दगड पडल्याचं समजलं, पुढे जाऊन मी गाडी थांबवली, पण ते उलटे पळून गेलेले होते.
तर प्रति हल्ला देखील अ, ज- होऊ शकला असता.
कालच कालच काही कार्यकर्ते.
अ, तुमच्याकडे सपोर्ट गार्ड गार्ड पण आहेत, मात्र त्यांनी तसं न करता मात्र तुम्ही कुठेतरी कायदा सुव्यवस्था बघता. आता सरकार कुठेतरी कायदा सुव्यवस्था बघत नाही का? मिटकरी असेल
मी पोलिसांना विचारलं की तुम्ही उतरले का नाही गाडीतनं, तेव्हा पोलीस म्हणाले साहेब तुमच्या सुरक्षेचा प्रश्न होता म्हणून आम्ही फायरिंग केलं नाही, नाही तर आम्ही फायरिंग करू शकलो असतो.
सर, एकीकडे सर
तर यांच्यावरती काय कलम लावले पाहिजे? एकंदरीत अशा प्रकारच्या लोकांवरती खुलेआम सोडलेलं आहे.
नाही, मला माहीत नाही कलम बिलम काय लावायचे.
काल रात्री सर तुम्ही पोलिसांकडे अर्ज दिला होता.
सर काल रात्री सर अ, ज्याच वेशातून हा हल्ला झालेला आहे, आपले कार्यकर्ते देखील नाशिकला जाऊन आले, मात्र स्वराज्य ज्या काचेवर लिहिलेलं होतं ती काच धुण्यात आली, कारण ती मळलेली होती. भगवा झेंडा देखील धुण्यात आलेला आहे. मात्र हे असं अ, शांततेत शिस्तीत स- समजवलेलं असताना देखील आपल्यावरती आज असा हल्ला होतो.
शिस्तीत आणि प्रेमाने त्यांना स- त्यांना सल्ला दिला होता.
ठीक आहे ना, त्यांचा त्यांचं त्यांनी काम केलेलं आहे, आम्ही आमचं काम करत राहू. आम्ही धर्मनिरपेक्षता एकदा ठरवली आहे तर ती पाळणार ना. गजापूरला जाऊन संभाजीकडनं अपेक्षा होती की तिथे सामाजिक एकता निर्माण व्हावी. ह्याच्या वागल्यामुळे तिथल्या दलितांनी, मुसलमानांनी आम्ही राजवाड्यावर येणार नाही म्हणून निरोप पाठवले. शेवटी आजचे खासदार छत्रपती शाहू हे गजापूरला गेले, त्यांनी तिथे सगळ्या समाजाला बसवून स्वतः बसले, तीन तास त्यांच्याशी बसवून सगळं मिटवलं. तेव्हा कुठे कोल्हापुरी नगरी एका विशिष्ट म्हणजे पुरोगामित्वासाठी ओळखली जाते. संविधान ज्यांच्या ज्यांच्यावरती लिहिले गेलं, अख्खा संविधानाचा मूळ बेस हे फुले शाहू आहेत.